हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. तर आज आहे ना मी करणार आहे साबुदाणा बटाटा चकली. तर आहे ना आधी उठल्या उठल्या आहे ना आंघोळ झाल्यानंतर बटाटे उकडायला टाकले होते, कारण बटाटे कसं मी 1 किलो साबुदाण्याची चकली करणार आहे, तर 1 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटे मग टाकायचे. तर मग एवढ्या कुकरमध्ये मग 2 किलो काय बसणार नाही, त्यामुळं म्हटलं दोनदा कुकर लावून घेऊ. तर एकदा कुकर लावून घेतलं, 1 किलो बटाटे उकडले होते ते काढून घेतले आणि परत आता दुसऱ्यांदी कुकर लावलं. त्यानंतर मग इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. तर कसं म्हणजे नाश्ता वगैरे काही आम्ही करत नाही, डायरेक्ट जेवणच करतो. आणि जेवण सकाळी सकाळी थोडं लवकरच असतं, जर उशीर झाला ना तर मग म्हणजे भूकमोड होऊन जाते. त्यामुळं म्हटलं आधी जेवण करू आणि मग चकल्या टाकू, कारण चकल्या टाकायला असाही वेळ लागणार होता आणि एकटी म्हटलं तर वेळ भरपूर असा जातोच. त्यामुळे नाही तर माझा स्वयंपाक करून घेतला आणि इकडं किचन आहे ना थोडं थोडं असं पुसून घेते, जे की पिठाचं वगैरे पीठ पडलेलं असेल ना ते काढून घेऊ म्हटलं, कारण आपल्याला उपवासाचा पदार्थ बनवायचा आहे आणि आपण कसं वर्षभर टिकणारा पदार्थ बनवतोय, त्यामुळं हायजीन थोडंसं असं मेंटेन ठेवून आणि मगच बनवतो. त्यामुळं गॅस आहे ना व्यवस्थित असा पुसून घेतला. बाकीचे भांडे घासायचे मला. आपले 8 दिवसापासून आहे ना व्हिडिओ काय आले नाही, काही कारण होतं त्यामुळे नाही आले. पण त्या आधीच्या व्हिडिओला आहे ना तुम्ही खूप छान प्रेम दिलं, खूप छान सपोर्ट दिला, त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. आणि मी ना म्हणजे मोबाईल एवढा काही बघत नव्हते, काल सहजच असा मोबाईल हातात घेतला तर एका ताईंची अशी कमेंट होती, ताई होते दादा होते माहिती नाही ती, पण तुझे व्हिडिओ आवडत नाही, तू व्हिडिओ बनवू नको, तुझ्या व्हिडिओपासून लोकांना काय फायदा होत नाही, अशी ती कमेंट होती. तर म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत नसतील तर व्हिडिओ बघू नका, कारण तुम्हाला आवडला नाही म्हणून मी लगेच व्हिडिओ बनवणं बंद करणार नाही आणि एका व्यक्तीच्या व्हिडिओ बघण्यामुळं माझ्या व्ह्यूजला काही परिणाम होणार नाही असं तरी मला वाटतंय. कारण तुम्ही जरी नाही बघितला तर बाकीचे आहेत ना व्हिडिओ बघणारे, ज्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि रोज माझ्या व्हिडिओचे ना ते आतुरतेने वाट बघतात. व्हिडिओ जर आला नाही ना तर कमेंट करून विचारतात, रोज व्हिडिओ असं टाकत जा, टाकत जा सांगतात, मोठा व्हिडिओ टाकत जा असं पण काही काही जणं सांगतात, कारण तुमचे व्हिडिओ बघायला आवडतात, तुमचं साधं राहणीमान हेच आम्हाला बघायला आवडतं असे बरेच जणं म्हणणारे आणि त्यांना आवडतं, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ टाकणार आहे. ज्यांना नाही आवडत ना त्यांनी नाही बघितलेलं चांगलं, कारण एका व्ह्यूजने इतका काय असं फरक पडत नाही. आणि कसं असतं म्हणजे प्रगती जर व्हायला लागली ना तर मागे खेचणारे असे बरेच जणं असतात, त्यामुळे हे कमेंट टाकत असतात. या ताईंची ना म्हणजे आधी ना व्यवस्थित चांगली कमेंट असायची, पण आता एवढ्यात काय झालं माहिती नाही, 2-3 महिन्यापासून आहे ना त्यांची म्हणजे 8 दिवसातून एखाद्या व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट असती आणि कधी कधी चांगल्या पण कमेंट असतात, पण आवडत नाही असं म्हणता आणि तुम्ही रोज म्हणजे व्हिडिओ बघता, तर याचा काय अर्थ करून घ्यायचा, म्हणजे मला काय समजायचं मी याचं.
या विषयावर मी काही जास्त बोलणार नाही, पण शेवटी एकच सांगणं आहे, तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला तर बघा, नाही आवडला तर नका बघू. कारण 100मध्ये म्हणजे 100 जण व्हिडिओ बघतील तर सगळ्यांनाच माझे व्हिडिओ आवडतील असं नसतं. काहींना आवडतात, काहींना नाही आवडत. त्यामुळे ज्याला आवडतील ते बघतील, ज्याला नाही आवडणार ते नाही बघणार. तर इथं बघा, तुमच्याशी बोलता बोलता आहे ना मी बटाटे पूर्ण असे किसून घेतले आणि मिरची पण बारीक करून घेतली. ज्या की अख्ख्या मिरच्या होत्या त्या मिक्सरला फिरवल्या आणि त्या चाळून आणि टाकल्या. त्यानंतर इथं मी मीठ टाकलं, तर आपलं सेंधा नमक असतं ना तेच टाकलं मी. उपवासाच्या पदार्थांना नाही तेच नमक वापरलं मी आणि चांगलं पण असतं ते नमक आपण खाल्लेलं. तर इथं आहे ना आता बटाटे टाकायचे, तर व्यवस्थित म्हटलं हलवून घेऊ. हलवायला कसं तो घोट्या वगैरे आपण म्हणतो ना ते असलं की व्यवस्थित हलवता येतं, पण ते नाही आहे माझ्याकडं. मग चमच्यानी आणि लाटण्यानीच मी व्यवस्थित असं कालून घेणार आहे. आणि ताईंनो, हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, तर सांगते काय झालं. साबुदाणा आहे ना 2 दिवस एक्स्ट्रा भिजला, कारण मी आदल्या दिवशी टाकला होता, पण रुईची ना अचानक तब्येत बिघडली, त्यामुळे ज्या दिवशी चकल्या करायच्या होत्या ना त्या दिवशी ना तसंच राहिला साबुदाणा. आणि परत मग एक दिवस असा म्हणजे भिजला आणि दुसऱ्या दिवशी मी चकल्या बनवल्या, तर तो साबुदाणा आहे ना खूप भिजून गेला आणि इतक्यात शिजला, त्यामुळे ना चकल्यांमध्ये असा साबुदाणा दिसतच नाही आहे, कारण जास्त भिजल्यामुळं. तरी पण मी त्याच्या चकल्या केल्या. पळी पापड टाकणार होते, पण म्हटलं पळी पापड्याला पण त्याचा साबुदाणा म्हणजे साबुदाणा असं काही दिसणारच नाही, त्यामुळं चकल्या केलेल्याच बऱ्या. तर इथं बघा व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आहे. त्यानंतर इकडं गच्चीवर आले. गच्ची व्यवस्थित अशी झाडून घेतलेली होती मी आदल्या दिवशीच. आणि मग इथं आहे ना लागले चकल्या टाकण्यासाठी. तर सोऱ्यामधून चकल्या टाकायला कसं वेळ जास्त जातो आणि सोऱ्या आहे ना म्हणजे भरून जातो, कारण एक जणीन भरायला आणि एक जणीन टाकायला असली ना तर सोऱ्या जास्त भरत नाही, कारण बटाटा साबुदाणा मिक्स केला की ते जास्त चिकट होऊन जातं. तरी पण आहे ना मी सोऱ्याने चकल्या टाकल्या. मी ना प्रयत्न करत होते पिशवीनी टाकण्याचा, पण पिशवीनी ना थोडंसं छिद्र माझ्याकडून मोठं झालं, त्यामुळे सोऱ्याने टाकायला लागलं आणि नाही तर थोडंसं असं पातळ झालं होतं सारण, त्यामुळे ना आधी काही चकल्या व्यवस्थित जमल्या नाही. नंतर गार झाल्यानंतर आहे ना चकल्या बघा छान अशा जमल्या आणि एवढ्या चकल्या तयार झाल्या. 1 किलो साबुदाणा होता, म्हणजे 1 किलोतला थोडासा असा रुईला खिचडी बनवून दिली होती मी आणि त्यासाठी मी 2 किलो मग बटाटे वापरले. त्यानंतर खाली आले आणि एवढा सगळा भांड्यांचा राडा पडलेला होता. भांडे आधी घासून घेतले, कारण हे भांडे ना कडक जास्त झाले की मग खूप कंटाळा पण येतो, त्यामुळं म्हटलं आधी भांडे घासून घेऊ. आणि भिजत तसे मी ना ठेवले होते आणि भिजत ठेवल्यानंतर थोडंसं मग जेवण केलं आणि लगेच भांडे घासायला घेतले. हे चकल्या वगैरे असं काही म्हटलं किंवा वाळवणीचे काही पदार्थ बनवायचे असले की भांड्यांचा राडा खूप पडतो आणि एकदा बनवून झालं की ते आवरायचं आहे ना कंटाळा पण खूप येतो. पण आहे ना आपण म्हणजे एकदा करून झालं चकल्या वगैरे जे काही असेल ते, त्यानंतर न बसायचं नाही वगैरे, म्हणजे त्याच फ्लोमध्ये ना भांडे वगैरे असे घासून घ्यायचे, मग आपलं काम पण पटकन आवरतं. मी पण तसंच करत असते. तर इथं माझे भांडे घासून झाले आणि आणि किचन पण छान असं आवरून झालं आहे. तर किचन असं आवरलेलं असताना तर खूप फ्रेश वाटतं. त्यानंतर आहे ना दुपारी थोडासा आराम केला आणि ही वेळ आहे 5-5:30ची. तर इथं चहा ठेवला, अहो आले होते तर मग चहा ठेवला आहे आणि आम्ही दोघं आहे ना आता मस्त चहा घेतो. आज काय ना माझं दूध आहे ना नासून गेलं, कारण सकाळी ना तापवायचं लक्षात नव्हतं राहिलं माझ्या, मग जास्त काही नव्हतं, पावशेर एक होतं पण ते नासून गेलं, त्यामुळे इथं कोरा चहा घेतला. आणि इथं ना मी सांगत होते की त्या मिरचीमुळे ना हातांची खूप आग होत होती, कारण ती मिरची ना खूप तिखट होती आणि जास्तच आग व्हायला लावली होती. त्यानंतर आहे ना मी तेल वगैरे लावलं थोडंसं हातांना. आणि हे संध्याकाळी ना 7च्या आसपास जे वातावरण असतं ना सूर्य मावळतीच्या वेळेचं इतकं छान होतं ना, तर बघायलाही असं छान वाटतं. त्यानंतर इथे ना आता स्वयंपाक करायचा, तर स्वयंपाक करायला घेतला पण अहो बोलले की मला भूक नाही आहे. आधी ते काय तसं काही बोलले नव्हते. मग मी ना उडदाची डाळ थोडी जास्त शिजून ठेवली होती आणि भात असं होतं आणि सकाळच्या चपात्या पण उरलेल्या होत्या, पण ते बोलले भूक नाही, त्यामुळे म्हटलं चला थोडीशीच डाळ बनवू. उरलेली शिजलेली डाळ आहे ना मग तशीच ठेवली, मी तिला काही फोडणी दिली नाही. आणि थोडी बनवायची होती ना त्यासाठी मिरच्या पण आहे ना अशा कट करून घेतल्या, दळून वगैरे काही घेतल्या नाही, कारण 2-4 मिरच्या कुठं दळत बसणार असं. आणि इथं मस्त अशी उडदाच्या डाळीला फोडणी दिली, भाताचा कुकर पण होतंय. आणि चकल्या आहे ना वरती कागदावरून काढून आणल्या होत्या आणि खाली मी अशा ओढणीवरती पसरून दिल्या होत्या, कारण ओलसर राहिल्या होत्या जास्त, कारण कागदावरती कसं जास्त असं दोन्ही साईडनी हवा मिळत नाही आणि बाजेवरती वगैरे आपण जर टाकल्या तर दोन्ही साईडनी थोडंसं असं लागते हवा, पण या कागदावरती टाकलेल्या होत्या ना त्यामुळं जास्त ओल्या राहिल्या. तर त्या पण दाखवते मी तुम्हाला. चकल्या आहे ना थोडंसं पीठ पातळ झालं होतं पण खायला आहे ना खूप चवदार लागल्या. मी दुसऱ्या दिवशी तळल्या होत्या पण त्याचा काही मी व्हिडिओ शूट घेतला नव्हता. तर इथं बघा डाळीला फोडणी देते आणि ना एका ताईंची म्हणजे बऱ्याचदा कमेंट येते की ही उडदाची डाळ छान लागते का, तर हो ताईंनो ही उडदाची डाळ आहे ना छान लागते आणि आपल्या तोंडाला वगैरे चव नसेल ना तेव्हा ही उडदाची डाळ आपण खातो, म्हणजे आम्हाला तरी आवडते. त्यानंतर हे बघा चकल्या आहे ना अशा तयार झाल्या आहे, एक साईडनी ना ओल्या होत्या त्यामुळे ना त्या अशा पसरून दिल्या. आणि आता आहे ना आम्हाला जेवणं करायचे, तर चला मग या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.